युवा महाराष्ट्र अभिमान मेळाव्याच्या निमित्ताने विचारमंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय वरुणजी सरदेसाई, माझे सहकारी विकासजी मोरे, आपले जिल्हा प्रमुख राजेंद्रजी पाटील, निलेशजी गंधे, सर्वच विचारमंचावरील मान्यवर उपस्थित भावांनो, बहिणींनो, पत्रकार मित्रांनो, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या आपल्या महाविकास आघाडीच्या सर्वच युवा पदाधिकाऱ्यांचा आजचा हा मेळावा होऊ घातलेल्या पालघर लोकसभेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी वरुणजींचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित आहोत. या राज्याचा एक विधानसभेचा आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यानंतरचा कालावधी वरुणजी मी नेहमीच सांगायचो की या महाराष्ट्राला लाभलेला सर्वात कुटुंबवत्सल मुख्यमंत्री कोण असेल तर ते उद्धव ठाकरे साहेब आहेत. आमचे पवार साहेब मुख्यमंत्री होते, पण ते कर्तव्य करत होते, थोडंसं टाइम, पण उद्धव साहेबांनी या राज्याचा सांभाळ हा कुटुंब प्रमुख म्हणून, कुटुंबवत्सल प्रमुख म्हणून केला. आणि ज्या योगीच्या आणि मोदीचे गोडवे देशामध्ये गायले जातात मीडियाच्या माध्यमातून, फक्त अंधभक्तांच्या माध्यमातून, त्या योगीच्या सरकारमध्ये गंगेमध्ये लाखो प्रेत वाहिली कोरोनामध्ये, पण माझ्या उद्धवजींच्या सरकारने या ठिकाणी या राज्याला सांभाळण्याचं काम तळ हाताच्या फोडाप्रमाणे केलं. माझं कुटुंब माझी जबाबदारी या घोषणेच्या माध्यमातून आपण आपल्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, हे उद्धवजी वेळोवेळी त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून, सरकारच्या यंत्रणांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगत होते. हल्लीचे काही नालायक मात्र त्याची खिल्ली उडवतात. यावरून त्यांची किती बुद्धी विवेक शून्य आहे हे आपल्याला कळतं. ज्यांच्या घरी खाल्लं त्यांच्याच घरी त्या ठिकाणी पाठीत खंजीर खुपसला, यांच्याकडे आज आपण काय अजून आणखी अपेक्षा करणार? आणि त्यामुळं या महाराष्ट्राचा आलेख म्हणजे युनेस्कोने सांगितलंय, डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की या देशामध्ये बेस्ट ऑफ फाईव्ह मुख्यमंत्री कोण आहेत, त्यात आपल्या उद्धवजींचा नंबर त्या ठिकाणी होता.
अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राला महात्मा फुले शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून उद्धव साहेबांनी प्रत्येक शेतकऱ्याला दोन लाख रुपयाची प्रत्येकी त्या ठिकाणी कर्जमाफी आपण केली. आदिवासी समाजाला चार हजार रुपयाचं खावटीचं अनुदान हे उद्धव साहेबांच्या काळामध्ये दिलं. मागच्या काळामध्ये ते अनुदान बंद केलं होतं. चार हजार रुपये, दोन हजार रुपये रोख खात्यावर आणि दोन हजाराचं साहित्य, त्यामध्ये पन्नास किलो तूर किंवा उडीद डाळ, पाच किलो तिखट, पाच किलो हळद, पाच किलो काळा मसाला, पाच किलो मीठ आणि दोन हजार रुपये रोख रक्कम. उद्धव साहेबांचं सरकार या गद्दारांनी घालवलं आणि दिलं काय तर शंभर रुपये भीक घेऊन दिला आनंदाचा शिधा. शंभर रुपये, चार हजार रुपये कुठे आणि शंभर रुपये कुठे, हा फरक दोन सरकारांमधला तुम्हाला आपल्या गोरगरीब जनतेला सांगावा लागेल. आपल्याला अदानीचं किती किती कर्ज माफ केलं, अंबानीचं किती कर्ज माफ केलं, हे सर्वसामान्य माणसाला जास्त त्या ठिकाणी ते अपील होत नाही. परंतु आपलं नुकसान काय केलं त्या ठिकाणी हे लोकांना सांगितलं की त्या ठिकाणी लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो. डिझेल, पेट्रोल, गॅस हे सगळे यांनी मागच्या काळामध्ये ओरडून ओरडून सांगितलं होतं की चारशेचा सिलेंडर आम्ही साडेतीनशेला करू, तो बाराशेवर नेला, अकराशेवर नेला. पन्नास रुपयाचं पेट्रोल एकशे पाच वर नेलं, चोपन्न रुपयाचं डिझेल सत्त्याण्णव वर नेलंय. लोकांना हे सांगायची गरज आहे. केरोसिन मिळणं बंद झालेलं आहे, रॉकेल मिळत नाही का आता? रॉकेल मिळत नाही. मागच्या काळामध्ये लोकांसाठी असलेली म्हणजे उद्धव साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये आपण संजय गांधी निराधार योजना, या योजनेच्या माध्यमातून आपण वय वर्ष ज्यांचं साठपेक्षा जास्त आहे त्यांना पंधराशे रुपये महिन्याला आपण देतो. वृद्धापकाळ वेतन त्याला म्हणतात, त्याचं नाव संजय गांधीच्या नावावर आहे. त्या योजनेचा पैसा उद्धव साहेबांच्या काळामध्ये आपण तीन तीन महिने ॲडव्हान्स द्यायचो, साडेचार हजार रुपये. का द्यायचो? तर लोकांना तीन तीन वेळेला कोरोनाच्या काळामध्ये बँकेत यायला लागू नये. हे दळभद्री सरकार आता असं आहे की मागचे तीन चार महिने झाले त्यांचा पगार अजून दिलेला नाही, भिका लागले त्यांना. जे लाखो कोटी करोड रुपयाच्या गोष्टी करतात, अत्यंत जबाबदारीने सांगतो, आता जे अधिवेशन झालं ना अर्थसंकल्पाचं, नव्याण्णव हजार कोटी रुपये तुटीचा अर्थसंकल्प मांडलाय त्यांनी सभागृहामध्ये. म्हणजे खिशात नाही रुपये आम्हाला शेठ सांगा, यांची आर्थिक ऐपत नाही, हे राज्य त्यांनी भिकेला लावलेलं आहे, पण घोषणा मात्र मोठ्या मोठ्या करतात. ही वस्तुस्थिती तुम्ही सगळे युवा कार्यकर्ते सर्वसामान्य माणसापर्यंत सांगितली पाहिजे. आपला मुंबई वडोदराची काय परिस्थिती आहे, बुलेट ट्रेनची काय परिस्थिती आहे, वाढवांची परिस्थिती काय आहे, आपण सगळे होतो त्या वाढवांच्या सुनावणीला.
बेंबीच्या देठापासून आपण ओरडून सांगतोय आम्हाला प्रकल्प नको, तरी सुद्धा त्या ठिकाणी सुनावणी ज्या पद्धतीने जेएनपीटीने घेतली, मोदीजींनी शहात्तर हजार कोटीची घोषणा तिकडे करून टाकली. अदानीच्या घशात ती घातलेलं आहे बंदर. तुमचा आमचा विरोध आहे तो कायम मरेपर्यंत राहील. ही भूमिका आपल्याला लोकांना सांगायची आहे. या राज्याचा मुख्यमंत्री का सांगत नाही की आम्ही बंदर करणार नाही? त्यांना आपल्याशी काय देणं घेणं नाही. पालघरवाले मेले काय आणि जगले काय? आपल्या छातीवरून बुलेट ट्रेन नेली गुजरातला, आपल्या छातीवरून आपल्या मायभूमीवरून तो मुंबई वडोदरा नेलाय परत गुजरातला, आता हे परत वाढवण आहे. या सगळ्यामध्ये तुमचा आमचा काय फायदा आहे का? लाखो करोडो आपले शेतकरी, कुणबी असतील, आदिवासी असतील, सर्वच समाजातले लोक उद्ध्वस्त झालेत. मध्यंतरी वरुणजी यांनी एका कुटुंबाला अक्षरशः फरफटत मारहाण करत बाहेर काढलं. आम्ही तिथे सर्वपक्षीय गेलो होतो, म्हणजे बरोबर आहे ना? आम्ही गेलो, परंतु या इथले जेवढे त्यांचे नेते होते भारतीय जनता पार्टीचे किंवा त्या गद्दार गटाचे आमदार खासदार एकाला तिथे यायची तिथे त्यांना गरज वाटली नाही. यांना शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही, यांना कलेक्टरशी काही देणं घेणं नाही. हे फक्त कुणाचे दलाल आहेत? त्यांचे, अदानीचे आणि अंबानीचे. आणि म्हणून वाढवणसारखी सुनावणी एवढ्या लाखो लोकांचा आक्रोश असताना सुद्धा आम्ही विनोद कुकरे आणि मी सुद्धा त्या ठिकाणी आम्ही विरोध करतो सभागृहामध्ये, त्यावर उत्तर सुद्धा त्या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. त्यामुळे सातत्यानं समृद्धी महामार्ग असेल, वाढवण बंदर असेल, मुंबई वडोदरा असेल, हे विनाशकारी प्रकल्प करण्याचा घाट घालतायत आणि हजारो कोटीचा मलिदा त्या ठिकाणी कमवतायत. आणि आपली पळून कशावर? शंभर रुपयाचा आनंदाचा शिधा. आपली पळून कशावर? तीनशे पंचावन्न रुपयाची अंत्योदयाच्या माझ्या महिला भगिनीला साडी. ती साडी म्हणजे मच्छरदाणीसारखी आहे. किती तर बाहेर पडले, कशाला देते आम्हाला? मागच्या आपल्या सरकारच्या काळातल्या सगळ्या योजना बंद करून फक्त लोकांना च्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या काळामध्ये आपण कर्जमाफी दिली, लोकांना दिलासा दिला. कोरोनाच्या काळामध्ये आपण सांगितलं की याचे ई एम I घेऊ नका, लोकांची सेवा उद्धव.